श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, Civil
D pharmacy, M pharmacy, I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
सर्वांना माझा यज्ञेश्वर सेलूकरचा नमस्कार. आज सेलू ग्रामस्थांनी सेलू गावामध्ये, आमच्या गावामध्ये मारुती मंदिरामध्ये एक पूर्ण ग्रामस्थ एकत्र येऊन त्यांनी एक मीटिंग घेतली, आज बैठक घेतली सगळ्यात मोठी. आणि सेलू गावामध्ये जानेवारी महिन्यामध्ये एक मोठा सोमयाग करण्याचं निश्चित केलं आहे. या सोमयागाचा विषय घेऊन माझ्या सेलू गावातल्या प्रत्येक घरामध्ये, घरातल्या प्रत्येक माणसांमध्ये या यज्ञाला जे पाहिजे ते सहकार्य करण्याचं सगळ्यांनी आपापल्या तोंडाने कबूल केलं, वचनबद्ध झाले सगळे. बऱ्याच जणांनी बहुतांश मोठमोठ्या देणग्या जाहीर केलेल्या आहेत आणि मी स्वयंपाकघरात काम करू शकतो, मी तुम्हाला पाण्याची सोय करू शकतो, अशा पद्धतीनं ज्याला ज्याला आपलं जे काम करता येईल त्यांनी या सेलू गावी होणाऱ्या सोमयागामध्ये आपल्या परीनं होणारं काम सगळ्यांनी आपल्या मुखाने कबूल केलेलं आहे. बऱ्याच मोठमोठ्या लोकांनी देणग्या दिलेल्या आहेत आणि इथून पुढं आजपासून या सोमयागाच्या कामाला सुरुवात झालेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये जाहीर केल्याप्रमाणे आणि आजपासून सगळे कामाला लागलेले आहे. यज्ञनारायण भगवान की जय. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये हा सेलू गावचा महासोमयाग संपन्न होत आहे. आपण सर्वांनी यज्ञाच्या कार्याला, प्रसादाला जरूर यावं. धन्यवाद. यज्ञ.